राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा महत्त्वाच्या ताज्या बातम्या. राज्यातील चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ घोषित करण्यात आला आहे, तर विदर्भातील दुष्काळ दूर करण्यासाठी दोन हजार कोटींचा निधी देण्यात आला आहे. विदर्भातील सिंचनाचा अनुशेष भरून काढला जाणार आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याकडून राज्यांच्या अंतरिम अर्थसंकल्प सादर. सामान्य नागरिक आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या योजना आपण पाहणार आहोत. शिधापत्रिकेवर एक साडीचे वितरण केले जाणार. तीनशे युनिटपर्यंत वीज मोफत दिली जाणार. माझी वसुंधरा योजनेसाठी विशेष तरतूद केली जाणार. अंगणवाड्यांना सौर ऊर्जा पुरवली जाणार आहे. वीज दर सवलतीत एक वर्षाची मुदतवाढ दिली जाणार आहे. सौर पॅनल बसविण्यासाठी सबसिडीची तरतूद करण्यात आली आहे. शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर, पीएम किसान योजनेअंतर्गत आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत या दोन्ही योजनेचे अनुदान एकदाच आजच काही तासानंतर शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये एकूण सहा हजार रुपये जमा होतील. पेन्शनधारकांना दिलासा, मोठा निर्णय. संजय गांधी निराधार योजनेत एक हजार वरून दीड हजार रुपये पेन्शन दिले जाणार. राज्य शासनाने नुकताच एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. राज्यातील अंगणवाडी सेविकांना एक लाख रुपये आणि मिनी अंगणवाडी सेविका यांना प्रत्येकी पंच्याहत्तर हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. एक लाख महिलांना रोजगार, पाच हजार पीक रिक्षा वाटप, चाळीस टक्के पारंपरिक ऊर्जा राबविल्या जाणार आहेत. चाळीस टक्के पारंपरिक ऊर्जा राबवली जाणार आहे. सदोतीस हजार अंगणवाडीकांना सौर ऊर्जा दिली जाणार आहे. एक लाख महिलांना रोजगार दिला जाईल. अंगणवाडी सेविकांची चौदा लाख पदे भरण्यात आली आहेत. चौवेचाळीस लाख नुकसान झालेल्या शेतकरी यांना तीन हजार कोटी रुपयांची मदत देण्यात आली आहे. पाच हजार पिंक रिक्षा महिलांसाठी दिल्या जाणार आहेत. दोन हजार दोनशे दहा कोटी रुपयांची रक्कम नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात झालेल्या अवकाळी पाऊस, गारपीट आणि वादळी वारे यामुळे झालेल्या शेती पिकांचे आणि फळपिकांच्या नुकसानीसाठी आर्थिक मदत दिली जाणार. तर दूध अनुदानासाठी दोनशे चार कोटी शहात्तर लाख चौतीस हजार रुपयांची पुरवणी मागणी सादर केली आहे. आठ लाख पन्नास हजार नवीन कृषी पंप बसवणार. शेतकऱ्यांसाठी सौर आणि कृषी पंप योजना राबविण्यात येणार. आठ लाख पन्नास हजार नवीन कृषी पंप बसवण्यात येणार आहेत, यासाठी मान्यता देण्यात आली आहे. शेळी मेंढी वरहा योजनेअंतर्गत एकशे एकोणतीस प्रकल्पांचा प्रस्ताव सरकारला देण्यात आला आहे. येत्या तीन वर्षात एकशे पंचावन्न प्रकल्पांची दुरुस्ती करण्यात येईल. त्यासाठी पंधरा हजार कोटी रुपयांची गरज आहे.
राज्य कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून दोन हजार पाच नंतर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना सरसकट जुनी पेन्शन योजना लागू केली गेली पाहिजे अशी मागणी केली जात आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री ajit pawar विधानमंडळात अर्थसंकल्प सादर केले आहेत. राज्यांच्या दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजे या वर्षीच्या एकूण खर्चासाठी सहा लाख पाचशे बावीस कोटी रुपयांची तरतूद उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री ajit pawar यांनी काल विधानसभेत सादर केला. यामध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या योजना योजनांची घोषणा आणि महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. याबद्दलची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा.